हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर पुन्हा एकदा नवीन रेसिपीसोबत तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर इथे मी कांद्याची पात स्वच्छ धुवून कट करून घेतलेली आहे. त्यानंतर हरभऱ्याची डाळ घेतली आहे, शेंगदाणे, लाल तिखट, मीठ आणि आता आपल्याला भाजलेले शेंगदाणे आहेत तर त्याच्यात एक पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि मिक्सरला मध्यम असं वाटून घ्यायचं आहे. खूप जास्त बारीकही नाही आणि खूप मोठंही नाही. त्यानंतर जी काही हरभऱ्याची डाळ आहे तर तीसुद्धा आपल्याला एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर ही डाळ काही भिजत घातलेली नव्हती, तुम्ही भिजत घालून नंतरसुद्धा घालू शकता, पटकन शिजते, किंवा धुवून अशीच घातली तरीसुद्धा पटकन शिजते. तर आता डाळ पण आपली धुवून झालेली आहे. तर मी गॅसवर कढई ठेवते. तर आपल्याला कढईमध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे आणि तेल चांगलं गरम झालं की त्यात जिरं घालायचं फोडणीसाठी आणि जिऱ्याचा चांगला खमंग वास यायला लागला की लगेच आपल्याला कांद्याची पात घालायची आहे धुतलेली. तरी जवळजवळ दोन गड्ड्या कांद्याची पात होती, बघू शकता भरपूर अशी कांद्याची पात मी घातलेली आहे आता कढईमध्ये. तर आता आपल्याला काय करायचं की ही जी काही कांद्याची पात आहे तर ही थोडीशी शिजू द्यायची डाळ टाकून, कारण त्याची जरा क्वांटिटी कमी झाली की आपल्याला मिठाचा अंदाज येतो. आणि जर का तुम्हाला आता वाटलं की बाबा या स्टेजला जर तुम्ही मीठ टाकलं तर एखाद्या वेळेस तुमची कांद्याची पात खारट होऊ शकते, कारण आता आपल्याला दिसताना भाजी खूप जास्त दिसते पण शिजल्याच्या नंतर कमी होते. त्यासाठी आपल्याला लगेचच मीठ घालायचं नाही, शिजून अर्धी झाली पाहिजे भाजी तेव्हाच आपल्याला मग मीठ घालायचं आहे. आणि लाल तिखट पण घालायचे, तर इथे मी एक ते दीड चमचा लाल तिखट घातले, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता कमी जास्त, किंवा हिरवी मिरची वापरलात तरीही चालेल, पण लाल फक्त लाल तिखटातसुद्धा खूप छान होते ही भाजी. आता एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे जे काही पाणी सुटलं आहे भाजीचं तर ते पाणी आटेपर्यंत पूर्ण भाजी सुकी होईपर्यंत आपल्याला ही भाजी मीडियम गॅसवर शिजवून घ्यायची. त्यापूर्वी आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, कारण भाजीला एक चांगला दाटसरपणा येतो आणि खायलासुद्धा छान लागते. तर आता आपल्याला ही भाजी व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची आहे गॅसची फ्लेम कमी ठेवून. तर आता मीठ घालायचं आपल्याला त्यात. तर इथे मी दोन ते तीन चमचे छोटे चमचे मीठ घातलं आहे. तर मीठ घातल्यावर परत एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आणि कमी गॅसवर भाजी शिजवून घ्यायची.
तर हरभऱ्याच्या डाळीच्या ऐवजी तुम्ही मुगाची डाळसुद्धा घालू शकता. बघू शकता भाजी आपली तयार होत आलेली आहे. कलरही चेंज झाला आहे आणि खूप मस्त झाली होती. तर कशी वाटली आजची रेसिपी नक्की कॉमेंट करून सांगा आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय.